जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी हा कदापि दुःखात असू नये. अतिवृष्टीमुळे त्याच्यावर आलेल्या संकटात आपण सर्वोपरी सहकार्य केले पाहिजे. शासनाकडून त्यांच्यासाठी कुठलीही कमतरता राहणार नाही, यासाठी प्रशासकीय स्तरावरून संवेदनशीलपणे प्रयत्न व्हावेत. कुठलीही कुचराई खपवून घेणार नाही, हा विषय गांभीर्याने हाताळला जावा, अशा कडक शब्दात पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी अधिकाऱ्यांना सुनावले. विमा कंपनीने राज्य सरकारकडे मागणी करून देखील अद्यापही रक्कम प्राप्त न झाल्याने पालकमंत्री मुनगंटीवार यांनी कृषी विभागातील कामात कुचराई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त केली. चंद्रपूर जिल्ह्यात एक लक्ष एकावन्न हजार तीनशे बावन्न शेतकऱ्यांनी पीक विमा दावा दाखल केला होता. मात्र यापैकी एक लक्ष अठरा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम प्राप्त झाली आणि बत्तीस हजार सातशे चौसष्ट शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम अप्राप्त आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील रक्कम अप्राप्त असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी अधिकाऱ्यांनी तातडीने कार्यवाही करण्याचे निर्देश यावेळी मुनगंटीवार यांनी दिलेत.